नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय विसावं, कामी नरकव अंग. दोहे आज आपण घेणार आहोत बावीस ते चोवीस आणि आपला भाग चाललाय एकशे एकसष्टावा. प्रथम आपण बावीसावा दोहा ऐकूयात.
कामी कदे न हरि भजै जपै न कैसो जाओ। राम रह्या थे जल मरे को पुरे बला पाव। कामी कदे न हरि भजै जपै न कैसो जाओ। राम कह्या थे जल मरे को पुरे बला पाव।
कठीण शब्दांचे अर्थ. कदे, कदे म्हणजे कधीही, केसो म्हणजे केशव. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कामी पुरुष कधी ईश्वराचं भजन करत नाही किंवा केशवाचं नामसंकीर्तनही करत नाही. हा त्याच्या पूर्वजन्मातील पापांचा परिणाम आहे. जर त्याच्यासमोर दुसऱ्या व्यक्तीने रामाचं नाम घेतलं तर तो क्रोधाने आंधळा होतो. कामी मनुष्य विषयभोगात बुडालेला असतो. त्याला भगवंतांची आठवण होतच नाही आणि तो नामसंकीर्तन कसं काय करणार? स्वतः नाम तर घेतच नाही, पण दुसऱ्याने घेतलेलं सुद्धा त्याला ऐकवत नाही. नाम ऐकताच हा रागाने लाली लाल होतो. हे त्याच्या कोणत्या पूर्वकर्माच्या पापाचं फळ आहे बरं? आपण आता ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कामी कधी केशव भजतो कसा करील मग जाव. नाम ऐकता क्रोधित होतो कसे हे पूर्व पाप. कामी कधी का केशव भजतो कसा करील मग जाव. नाम ऐकता क्रोधित होतो कसे उभे हे पाप.
पुढचा तेविसावा दोहा ऐकूयात.
कामी लज्जा ना करे मन माहे अहिला, नींद न मांगे साथरा, भूख न मांगे स्वाद. कामी लज्जा ना करे मन माहे अहिला, नींद न मांगे साथरा, भूख न मांगे स्वाद.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. अहिलाद म्हणजे आल्हाद, प्रसन्नता. सांथरा म्हणजे शय्या. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कामी व्यक्ती लोकलज्जा बाळगत नाहीत, उलट त्याच्या मनात आपल्या कुकर्माबाबत प्रसन्नताच असते. ज्याप्रमाणे गाढ झोपेत असलेल्या मनुष्याला शय्येची चिंता न करता कुठेही त्याला झोप लागते आणि भुकेलेला मनुष्य स्वाद वगैरे न पाहता काहीही खाऊन आपली भूक भागवत असतो, त्याचप्रमाणे कामी मनुष्य चांगल्या वाईट गोष्टींचा विचारच करत नाही. मग तो झोपण्यासाठी बिछाण्याची इच्छा करत नाही किंवा भूक लागल्यावर स्वादिष्ट अन्नाची अपेक्षाही करत नाही. कामी मनुष्याला आपला काम पुरवून घेण्यातच प्रसन्नता असते, त्याची त्याला लाजही वाटत नाही. भोगेच्छा पूर्ण झाल्या की तो मनातून आनंदी होतो. अर्थातुराणाम न सुहृन्न बंधुः, कामातुराणाम न भयम न लज्जा, चिंतातुराणाम न सुखम न निद्रा, क्षुधातुराणाम न बलम न तेजः. या श्लोकावरूनच कामातुराणाम न भयम न लज्जा हा वाक्प्रचार रूढ झालेला आहे. कामी मनुष्य निर्लज्जपणे सुखोपभोगात दंगच असतो. काम पुरवून घेत असताना तो चांगल्या वाईटाचा विचारही करीत नाही. कबीर त्याला निद्राप्रिय आणि भिकारी मनुष्याची उपमा देतात. ज्याला निद्राप्रिय असते तो मग बिछाना कसा आहे याकडे लक्ष देत नाही. झोप आली की कुठेही झोपतो किंवा भिकारी मनुष्याला फक्त पोट भरण्यासाठी अन्न मिळवणं एवढ्याकडेच तो लक्ष देतो. ते अन्न मग चांगल्या स्वादाचं आहे की नाही याकडेही तो पाहत नाही. ते अन्न खाऊन जीवित धारण करता आलं नाही तर तो पोटाची खळगी भरण्यातच सुख मानतो. तसा कामी मनुष्य सुद्धा परिणामांचा विचार न करता काम सुखातच आनंद मानत असतो. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
काम्याला ना भय ना लज्जा, विषय सुखी आल्हाद.
झोपाळूना पाहे शय्या भिक्षुन पाहे स्वार. काम्याला ना भयना लज्जा विषय सुखी आल्हाद. झोपाळूना पाहे शय्या भिक्षुन पाहे स्वार.
पुढचा चोवीसावा दोहा आपण ऐकूयात.
नारी पराई आपणी भुगत्या नरकही जाई. आगे आगे सबैरो कहे तामै हाथ न बाही. नारी पराई आपणी भुगत्या नरकही जाई. आगे आगे सबैरो कहे तामै हाथ न बाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पराई म्हणजे दुसऱ्यांची, आपणी म्हणजे स्वतःची. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो मनुष्य परस्त्रीचा उपभोग स्वस्त्रीप्रमाणे घेतो तो सरळ नरकातच जातो. हे मनुष्या, ज्या स्त्रीला सर्व संसार अग्नी अग्नी म्हणून घातक आहे असं म्हणतो, त्या अग्नीत तू आपला हात घालू नकोस. त्या स्त्रीपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न कर. स्त्री ही अग्नीसारखी आहे, स्पर्श करताच अग्नी जाळून टाकतो. तसंच स्त्री ही मनुष्याच्या मनात विषय भोगाची आग निर्माण करते आणि त्यात त्याला जाळून टाकते. म्हणून सर्व संतांनी स्त्रीला परमार्थ मार्गातलं विघ्न मानलेलं आहे. कबीर देखील स्त्री संघापासून दूर राहण्याचाच उपदेश देत आहेत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपला आपण इथे संपवूयात.
परनारीचा भोग दाखवी मार्ग तो नरकाचा. त्या अग्नीला नको स्पर्शु तू मार्ग रे पापाचा. परनारीचा भोग दाखवी मार्ग तो नरकाचा. त्या अग्नीला नको स्पर्शु तू मार्ग रे तो पापाचा.